तर या सगळ्या वादानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. सध्या राज्याचं जे राजकीय वातावरण आहे ते बरंच ढवळलेलं आहे, बरंच बदललेलं आहे. पण जसं राजकीय वातावरण बदललंय तसं ॲक्च्युअल मधलं वातावरण सुद्धा बदललंय, कारण अवकाळी पावसाची बरसातही सुरू झाली आहे आणि या पावसाचा परिणाम थेट झालाय तो आंब्यावरती. यंदा या जोरदार पावसामुळे किंवा लांबलेल्या पावसामुळे हापूस आंबा उशिरानं बाजारात येईल अशी माहिती आहे. पाऊस सुरू असल्यामुळे अद्याप तरी आंब्यांना मोहोर आलेला नाहीये, त्यामुळे हापूस आंब्याचा हंगाम एक ते दीड महिने लांबणीवरती पडेल. तसंच आंब्याच्या उत्पन्नात सुद्धा मोठी घट होण्याची शक्यता आंबा व्यापाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. आता जेव्हा प्रत्यक्षात थंडी सुरू होईल तेव्हा मोहोर येण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे, त्यामुळे पाऊस जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आंबा उत्पादन लांबणीवरती पडेल.
मोसमी पावसासारखा पडतो, म्हणजे रोज पंचवीस मिलीमीटरपेक्षा जास्त. त्यामुळे थंडी संपूर्ण संपली. संपली म्हणजे पडलीच नाही. याचा परिणाम असा होणार की आंब्याला जी थंडी लागते मोहर येण्यासाठी ती संपल्यामुळे म्हणजे मोहर प्रक्रिया थांबली. त्यामुळे येणारा मोहर सुद्धा हा किमान महिन्याभराने, पण त्यासाठी सुद्धा एका थंडीची आवश्यकता असते, कडाक्याची थंडी लागते आणि कडाक्याच्या थंडी जर पडली नाही तर हा का आंब्याचा सीझन आणखी लांबणार, म्हणजे महिना नाही तर कदाचित दीड दोन महिने सुद्धा लांबू शकतो.